नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता, Shree Vishwambhar आयुर्वेदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बरेच पेशंट क्लिनिकमध्ये आल्यानंतर असं सांगतात की आम्हाला उष्णतेचा भरपूर त्रास आहे, हातापायाच्या तळव्यांना घाम भरपूर येतोय, हातापायाची, डोळ्याची, अंगाची आगाव होते, केस पांढरे होत आहेत, केस गळण्याचं प्रमाण खूप वाढलंय, वारंवार डोकं दुखतंय, छातीमध्ये पोटामध्ये आगाग होते, मळमळतं, वारंवार तहान लागते, उष्णतेचा त्रास होऊन नाकाचा घोळणा फुटतो, संडासच्या मार्गामधून रक्त येतंय, वारंवार तोंड येणं, लघवीला कमी प्रमाणामध्ये होणं, लघवीची आगाग होणं किंवा स्त्रियांमध्ये मासिक पाळीच्या काळामध्ये ब्लिडिंग जास्त होणं किंवा उष्णतेचा त्रास होऊन त्वचेवरती रॅशेस येणं, शीतपित्ताचा त्रास होणं किंवा इतर स्किन प्रॉब्लेम्स मागे लागणं, वांगाचे डाग येणं, पिंपल्स येणं अशी तक्रारींची लिस्ट घेऊन पेशंट येत असतात. बरं, या तक्रारीसाठी सिम्टमॅटिक ट्रीटमेंट दिल्यानंतर तेवढापुरता तो त्रास दाबला जातो आणि दुसरा त्रास तुमच्या मागे लागतो. त्याच्यामुळे याच्या मुळावरती वार करणं खूप गरजेचं आहे, जे आयुर्वेद शास्त्र करतं. बरं, ह्या सर्व तक्रारींचं मूळ कारण काय आहे तर आपल्या शरीरातील वाढलेलं पित्त. त्याच्यामुळे हे पित्त नक्की आहे काय? तुमच्या मागे पित्ताचं दुखणं लागलंय, पित्ताचे आजार तुमच्या मागे लागलेत, हे तुम्ही कसं ओळखणार? आपल्या शरीरामध्ये सर्वात जास्त पित्त कुठे असतं? आपल्या शरीरातील पित्ताची ठिकाणं कोणती आहेत? वयाच्या कोणत्या अवस्थेमध्ये शरीरातील पित्त वाढलेलं असतं? दिवसभरामध्ये कधी कधी हे पित्त आपल्या शरीरामध्ये वाढलेलं असतं? पित्ताचे प्रकार काय काय आहेत? पित्ताचे गुण काय आहेत? आणि शरीरातील वाढलेलं पित्त कमी करण्यासाठी साधा सोपा उपाय काय करायचा, अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाजूला घंटीचं बटन आहे ते देखील दाबा की ज्याच्यामुळे मी नवनवीन व्हिडिओज अपलोड केले की तुम्हाला पटकन समजेल. आणि हेच व्हिडिओ जर तुम्हाला हिंदीमध्ये पाहायचे असतील तर Shree Vishwambhar Ayurveda हिंदी या चॅनलला नक्कीच भेट द्या. व्हिडिओच्या सुरुवातीला मी जी काही लक्षणं तुम्हाला सांगितली तर त्या लक्षणांची कारणं वेगवेगळी असू शकतात, पण जेव्हा एक त्रास संपून दुसरा, दुसरा संपून तिसरा असं वारंवार होत असेल तर मात्र तुमच्या मागे पित्ताचं दुखणं लागलंय, पित्ताचा त्रास तुम्हाला आहे हे समजून घ्या. आता हे पित्त नक्की आहे काय? तर आपल्या शरीरामध्ये वात, पित्त आणि कफ हे तीन दोष असतात. त्यातीलच पित्त हा एक दोष आहे. पण दोष म्हणजेच खराब, वाईट असा याचा अर्थ नाही, तर जे योग्य प्रमाणामध्ये शरीरामध्ये असणं अपेक्षित आहे त्याला दोष असं म्हणतात. आपल्या शरीरात सर्वात जास्त पित्त कुठे असतं किंवा शरीरातील पित्ताची ठिकाणं कोणती आहेत? तर नाभिरामाशयो स्वेदो लसिका रुधिरम रसः दृक्स्पर्शनम च पित्तस्य नाभिरत्र विशेषतः.
म्हणजेच नाभी, नाभीच्या आजूबाजूचा भाग आहे तो. त्यानंतर आमाशय म्हणजेच नाभीच्या वरती असलेला आतडे आणि पोटांचा भाग. त्यानंतर स्वेद म्हणजेच घाम, लसिका म्हणजेच लिम्फ म्हणजेच त्वचेच्या ठिकाणी असणारा पाण्याचा घटक जो शरीरातील वॉटर लेवल मेंटेन ठेवण्यासाठी मदत करतो किंवा आपल्या शरीराचं इन्फेक्शनपासून रक्षण करणारी जी लिम्फॅटिक सिस्टीम आहे तीही याच्यामध्येच येते. रुधिर म्हणजेच रक्त, त्यानंतर रसधातू, दृक म्हणजेच डोळे, स्पर्शनेंद्रिय म्हणजेच त्वचा. तर ही सर्व पित्ताची ठिकाणं आहेत. यातलं नाभी हे पित्ताचं सर्वात प्रमुख स्थान आहे. आता आपल्या शरीरातील जेव्हा पित्त बिघडलेलं असतं किंवा पित्त वाढलेलं असतं त्यावेळी आपल्याला सर्वात आधी ही जी काही पित्ताची ठिकाणं आहेत त्या ठिकाणी चेंजेस झालेले दिसून येतात. उदाहरणच घ्यायचं झालं तर शरीरातील पित्त बिघडलेलं असेल तर घाम कमी किंवा जास्त प्रमाणात आलेला आपल्याला दिसतो. असं का होतं? तर घाम हे पित्ताचं ठिकाण आहे, त्याच्यामुळे घाम व्यवस्थित येणं अपेक्षित असेल तर शरीरातील पित्त व्यवस्थित करणं खूप गरजेचं आहे. तर हे असे चेंजेस आपल्याला दिसून येतात. वयाच्या कोणत्या अवस्थेमध्ये आपल्या शरीरातील पित्त वाढलेलं असतं तर मध्यम अवस्थेमध्ये म्हणजेच तरुणावस्थेमध्ये आपल्या शरीरामध्ये पित्तदोषाचं आधिक्य असतं. त्याच्यामुळे बऱ्यापैकी मिडल एजमधल्या लोकांना, तरुणांना हा पित्ताचा त्रास जास्त झालेला आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर जो दिवसाचा मध्यकाळ आहे म्हणजेच दुपारची वेळ आहे त्यावेळी शरीरातील पित्त वाढलेलं असतं. त्यानंतर रात्रीचा जो मध्यकाळ आहे म्हणजेच मध्यरात्रीची जी वेळ आहे त्यावेळेस शरीरामध्ये पित्तदोषाचं आधिक्य असतं. त्यानंतर जेवणानंतरचा जो मध्यकाळ आहे म्हणजे जेवणानंतरचा साधारण दोन ते चार तासांचा जो काळ आहे त्यावेळीही शरीरामध्ये पित्तदोषाचं आधिक्य असतं. त्याच्यामुळे आता सांगितलेल्या या पित्ताच्या काळामध्ये तुम्हाला आणखी पित्त वाढणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. या पित्ताचे परत पाच प्रकार आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत. पाचक, रंजक, साधक, आलोचक आणि भ्राजक. ह्या प्रत्येक प्रकारच्या पित्ताचं स्थान, त्याचं काम हे वेगवेगळं आहे. त्याच्यामुळे यावरती तुम्हाला डिटेल व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. पित्तम सस्नेह तीक्ष्णोष्णम लघु विस्त्रम सरम द्रवम असे पित्ताचे गुण आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत. म्हणजेच पित्तामध्ये काही प्रमाणात स्निग्धपणा, तो ओलसरपणा, चिकटपणा असतो. त्यानंतर उष्ण तीक्ष्ण पित्ताचा गुण आहे, म्हणजेच उष्ण असलं तरी तो खोलवर जाण्याचा गुण म्हणजेच तो तीक्ष्णपणा या पित्तामध्ये आहे. त्यानंतर हे लघु म्हणजेच हलके आहे, विस्रगंधी आहे म्हणजेच पित्ताला स्वतःचा एक वास आहे. त्याच्यामुळे घामाचं प्रमाण वाढून जर दुर्गंधी यायला लागली तर शरीरातील पित्त वाढले असं आपण म्हणतो, कारण तो दुर्गंध, तो विस्रगंध हा पित्ताचा आहे. सर हा एक पित्ताचा गुण आहे, म्हणजेच तो तरलपणा, मुवमेंट, ती फ्लुइडिटी याच्यामध्ये आहे. हे द्रव आहे म्हणजेच एक ओलसरपणा याच्यामध्ये आहे. तर असे हे सर्व पित्ताचे गुण आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत.
शरीरातील वाढलेलं पित्त कमी करण्यासाठी साधा सोपा उपाय कोणता? तर शरीरजानाम दोषाणाम क्रमेन परम औषधम बस्तीर विरेको वमनम तथा तैलम घृतम मधु या सूत्रामध्ये शरीरातील तीनही दोषांसाठीची सर्वात श्रेष्ठ औषधं सांगितलेली आहेत आणि याच सूत्रामध्ये पित्तासाठी विरेचन हा शोधनोपक्रम सर्वात श्रेष्ठ सांगितलेला आहे. विरेचन हा एक पंचकर्मोपचार आहे ज्याच्यामध्ये काही दिवस औषधी तूप प्यायला दिलं जातं आणि त्यानंतर जुलाबाचं औषध देऊन त्या जुलाबामार्फत पित्त शरीराच्या बाहेर काढलं जातं. त्याच्यामुळे ज्यांना पित्ताचा त्रास आहे किंवा ज्यांना काहीच त्रास नाही असे स्वस्थ व्यक्ती देखील वर्षातून एकदा तरी हा विरेचनोपक्रम करून घेऊ शकतात. याच्यानंतर वर्षभर तरी पित्ताचा कसलाच त्रास होत नाही. मात्र या विरेचनाच्या चांगल्या परिणामांसाठी ती प्रोसिजर व्यवस्थित होणं, ती चांगल्या वैद्यांकडून करून घेणं या गोष्टी देखील महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर शमन चिकित्सेमध्ये तूप हे शरीरातील वाढलेलं पित्त कमी करण्यासाठीचं आणखी एक श्रेष्ठ औषध आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. कारण तूप हे थंड गुणाचं आहे, श्रेष्ठ वयस्थापक आहे, म्हणजेच तारुण्य टिकवून ठेवण्यासाठी मदत करतं. त्याचबरोबर बुद्धी, स्मृती, एकाग्रता वाढवणारं आहे, भूक वाढवणारं आहे. तर असे भरपूर सारे फायदे तुपाचे आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत. फक्त हे तूप चांगल्या गुणवत्तेचं असणं गरजेचं आहे. त्यामुळे दररोज सकाळी संध्याकाळी दोन दोन चमचे तूप तुमच्या खाण्यामध्ये असेल तर पित्ताचा त्रास कमी होतो. पित्ताचा त्रास कमी करण्यासाठी आणखी साधे सोपे कोणकोणते उपाय तुम्ही घरी करू शकता यावरती स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही पाहू शकता. लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तोपर्यंत माहिती उपयुक्त वाटल्यास, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा की ज्यामुळे गरजू व्यक्तींना या व्हिडिओतील माहितीचा नक्कीच फायदा होईल. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका की ज्यामुळे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. धन्यवाद.